नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यसेवक तांत्रिक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. निसर्गात सर्वात जास्त प्रमाणात आढळणारे प्रथिने कोणते आहे? तर रुबिस्को ही निसर्गात सर्वात जास्त प्रमाणात आढळणारी प्रथिने आहेत. त्याचबरोबर हे वनस्पती पेशीमधील हरित लवकांमध्ये आढळते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता जीवनसत्वाचा गट पाण्यामध्ये विरघळतो? तर बी आणि सी हा जीवनसत्वाचा गट पाण्यामध्ये विरघळतो. तर स्निग्ध पदार्थामध्ये विरघळणारी ए, डी, ई आणि के जीवनसत्व आहेत. तर पाण्यात विरघळणारी बी आणि सी ही जीवनसत्व आहेत. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचे प्रजनन मुकुलायन या पद्धतीने होते? तर हायड्रा या जीवनसत्वाचे प्रजनन मुकुलायन या पद्धतीने होते. त्याचबरोबर आपण इथे प्राणी आणि विभाजनाचे प्रकार बघणार आहोत. तर साधे विभाजन अमिबा या प्राण्यापासून होते. आडवी द्विविभाजन हे पॅरामेशियम या प्राण्यापासून होते. त्याचबरोबर उभे द्विविभाजन युग्लिना यापासून होते. तर बहुविभाजन हे अमिबा या प्राण्यापासून होते. त्याचबरोबर खंडीभवन स्पायरोगॅरा सायकॉन यापासून होते. तसेच पुनर्जनन हे पॅनेरिया या प्राण्यापासून होते. नेक्स्ट, जेव्हा परागण क्रिया एकाच फुलात किंवा एका झाडाच्या दोन फुलात होते तेव्हा त्यास रिकामी जागा म्हणतात. तर त्यास स्वयंपरागण असे म्हटले जाते. जेव्हा क्रिया एकाच फुलात किंवा एकाच झाडाच्या दोन फुलामध्ये होते तेव्हा. नेक्स्ट, शुक्राणूला खूप मोठ्या प्रमाणावर ऊर्जेची आवश्यकता असते, त्यासाठी त्यामध्ये रिकामी जागा ही शर्करा असते. तर त्यामध्ये फ्रुक्टोज ही शर्करा असते. नेक्स्ट, गर्भाशयातील वाढीच्या काळात भ्रूणास अन्न पुरवठा करण्यासाठी रिकामी जागाचा नावाचा अवयव तयार होतो. तर प्लेसेंटा या नावाचा अवयव तयार होतो. नेक्स्ट, पुढे एक अन्न साखळी दिलेली आहे, तिचा योग्य क्रम ओळखा. तर नाकतोडा, साप, भातशेती, गरुड, बेंडूक. तर याचा भातशेती, नाकतोडा, बेंडूक, साप, गरुड अशा प्रकारे योग्य क्रम लावला जातो. या प्रकारच्या प्रश्नाची तयारी करून घ्या, कारण की अशाही प्रकारचे प्रश्न विचारले जातात. नेक्स्ट, इकोलॉजी ही संज्ञा कोणी तयार केली? तर अर्नेस्ट हॅकेल यांनी इकोलॉजी ही संज्ञा तयार केलेली आहे. तर आपण इकोलॉजीची व्याख्या बघणार आहोत इथे. पर्यावरणातील जैविक आणि अजैविक घटक यांच्यातील आंतर संबंधाचा अभ्यास करण्याच्या शास्त्राला परिस्थितिका म्हणतात, म्हणजेच इकोलॉजी असे म्हटले जाते. नेक्स्ट, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाची NGT स्थापना किती साली करण्यात आली? तर 2010ला राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाची NGT स्थापना करण्यात आलेली आहे. याची स्थापना 18 ऑक्टोबर 2010 साली करण्यात आली आहे. नेक्स्ट, वन्यजीवन संरक्षण कायदा 1972 मधील कलम रिकामी जागानुसार दुर्मिळ होत चाललेल्या प्राण्यांच्या व्यापारावर पूर्ण बंदी घालण्यात आली आहे. तर कोणत्या कलमानुसार बंदी घालण्यात आलेली आहे? तर कलम 49A नुसार दुर्मिळ होत चाललेल्या प्राण्याच्या व्यापारावर पूर्ण बंदी घालण्यात आली आहे. त्याचबरोबर इथे आपण महत्त्वाचे कायदेसुद्धा इथे बघणार आहोत, कारण कायद्यावरही प्रश्न विचारला जातो. वन्यजीवन संरक्षण कायदा हा 1972चा आहे. वनसंवर्धन कायदा हा 1980चा आहे. त्याचबरोबर पर्यावरण संरक्षण कायदा हा 1986चा आहे. वन्यजीवन संरक्षण कायदा 1972 मधील कलमसुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर कलम 49 अ दुर्मिळ होत चाललेल्या प्राण्यांच्या व्यापारावर पूर्ण बंदी घालण्यात आली आहे. कलम 49 ब वन्य प्राण्याच्या कातडीपासून किंवा अवयवापासून बनवलेल्या वस्तूच्या वापरावर बंदी घालण्यात आली आहे. कलम 49 क जर एखाद्या व्यापाऱ्याकडे दुर्मिळ वन्य प्राण्यांच्या वस्तूचा साठा असेल तर तो त्वरित जाहीर करणे बंधनकारक ठरविण्यात आले आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणी नाकतोड्याचे पेशीमध्ये गुणसूत्रे जोडण्याच्या स्वरूपात असतात ते सर्वप्रथम कोणी पाहिले? तर वॉल्टर सटन यांनी सर्वप्रथम पाहिलेले आहे. वॉल्टर सटन यांनी हा शोध 1902 साली लावला होता, वॉल्टर सटन यांनी. त्याचबरोबर ह्युगो the व्रीस यांनी उत्परिवर्तन हा सिद्धांत मांडलेला आहे. त्याचबरोबर ग्रेगर मेंडेल हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तसेच ग्रेगर मेंडेल यांनी आधुनिक अनुवंशिकतेचा प्रारंभ केलेला आहे. हे सुद्धा लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकते. नेक्स्ट, मानवी शरीरातील खालीलपैकी कोणता भाग इंद्रिय हा अवशेषांक आहे? तर कानाचे स्नायू, माकडहाड, आंत्रपुच्छ व अक्कलदाढ वरीलपैकी सर्व स्नायू अवशेषांक आहेत. तर अवशेषांगाची व्याख्यासुद्धा आपण इथे बघणार आहोत. सजीवामधील ऱ्हास पावलेल्या किंवा अपूर्ण वाढ झालेल्या निरुपयोगी इंद्रियांना अथवा अंगांना अवशेषांक असे म्हटले जाते. व्याख्येवर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट, कार्बन डेटिंग किंवा कार्बन वय मापन पद्धती कोणत्या शास्त्रज्ञाने विकसित केली आहे? तर विलार्ड लिब्बी या शास्त्रज्ञाने कार्बन डेटिंग किंवा कार्बन वयमापन पद्धती विकसित केलेली आहे. नेक्स्ट, जीन बॅप्टिस्ट लॅमार्क यांनी मांडलेला सिद्धांत कोणता आहे? तर इंद्रियाचा वापर व न वापराचा सिद्धांत हा जीन बॅप्टिस्ट लॅमार्क यांनी मांडलेला सिद्धांत आहे. त्याचबरोबर लेमार्कवाद उत्क्रांती होत असताना सजीवांच्या शरीर रचनेत बदल होतात व या बदलामागे त्या जीवाचे केलेला प्रयत्न किंवा केलेला आळस कारणीभूत असतो. नेक्स्ट, खालीलपैकी कोणापासून मिळणाऱ्या प्रथिनांना फर्स्ट क्लास प्रथिने असे म्हणतात? तर प्राण्यापासून मिळणाऱ्या प्रथिनांना फर्स्ट क्लास प्रथिने असे म्हटले जाते. तर प्रथिनेची व्याख्यासुद्धा आपण इथे बघणार आहोत. अमिनो आम्लाचे अनेक रेणू एकमेकांना जोडून तयार झालेल्याला महारेणूला प्रथिने असे म्हणतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करून विचारा. धन्यवाद.